कर्नाटकातील निपाणीजवळ असलेल्या सौंदलगा इथं रेणुका देवीची भंडारा यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. या यात्रेसाठी Kolhapur आणि परिसरातील हजारो भाविक उपस्थिती लावतात. राधानगरी तालुक्यातील असंख्य भाविक सौंदलगा यात्रेला बैलगाड्यातून जातात. गेल्या दीडशे वर्षापासून अधिक काळ सौंदलगा यात्रेची परंपरा कौलव गावनं जोपासली आहे. यंदाही बैलगाडीतून भाविक सौंदलगा यात्रेसाठी रवाना झाले.
रंगपंचमी दिवशी निपाणीजवळील सौंदलगा इथल्या श्री रेणुका देवीची भंडारा यात्रा भरते. या यात्रेला Kolhapur जिल्ह्यासह कर्नाटक आणि परिसरातील भाविकांची मोठी उपस्थिती असते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथले भाविक मात्र सौंदलगा यात्रेसाठी बैलगाडीतूनच जातात. गेल्या दीडशे वर्षापासून बैलगाडीतून यात्रेला जाण्याची प्रथा कौलववासियांनी जपली आहे. बैलगाडीला सवारी करून तिची सजावट केली जाते. बैलांच्या अंगावरही झूल घालून त्यांना सजवण्यात येतं. शनिवारी सौंदलग्यामध्ये भंडारा यात्रा भरणार असल्यानं कौलवमधील भाविक आज बैलगाड्यांमधून रवाना झाले. काही गाड्यांना घोडेही जुंपण्यात आले होते. सुमारे शंभर बैलगाड्यांनी आज सौंदलग्याकडे प्रस्थान केलं. काही मंडळी आपल्या सोयीनुसार दुचाकी, चारचाकी अथवा ट्रक, ट्रॅक्टर या वाहनातून सौंदलग्याला जातात. भंडारा उत्सवात कौलवमधील मानाचा अश्व म्हणजेच कोतवाल याला मान असतो. अश्वाची पूजा भक्तिमय वातावरणात केली जाते. हलगीच्या वाद्यात कौलव इथल्या अश्वासह लवाजमा दाखल झाल्यानंतर मुख्य यात्रा भरण्याची प्रथा कायमपणे सुरू आहे. कृषी संस्कृतीशी निगडीत असलेल्या रेणुकादेवी भंडारा यात्रा उत्सवात कौलवकर ग्रामस्थांची उपस्थिती लक्षणीय असते. ही सर्व मंडळी तिसऱ्या दिवशी परतीच्या मार्गानं कौलव इथं रेणुका मंदिर परिसरामध्ये येतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेणुका भंडारा उत्सव साजरा केला जातो. यानिमित्त गावातील तरुण मंडळांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.